चला, तुम्हाला पण gift. Hira है सदा के लिए. पण हिरा है सदा के लिए असं म्हटलं जातं कारण त्याची शाईन आहे ना, ती चांगली आणि तशीच्या तशीच राहते, म्हणून त्याला म्हटलं जातं हिरा है सदा के लिए. कारण ते हिरा जो आहे ना, हा तुमचा, म्हणून हिरा है सदा के लिए. आता याच्यामध्ये काय असतं, जसं सोन्यामध्ये प्युरिटी म्हटलं जातं, तसं डायमंडमध्ये क्लॅरिटी म्हटलं जातं. म्हणजे डायमंडची ओळख त्याच्या क्लॅरिटीमध्ये केली जाते. तर आता ह्याची क्लॅरिटी कशी ओळखली जाते? जसं सोन्याची प्युरिटी ओळखली जाते. प्युअर सोनं म्हणजे किती कॅरेट? येत आहे का? बरं, मग तसंच आपला क्लॅरिटी जसा चांगल्या क्लॅरिटीचा असतो, तसं त्याची प्राइस चांगली असते. जसं जेवढ्या प्युरिटीचं सोनं तुम्ही घ्याल तशी प्राइस असते, तसं सोन्या डायमंडची क्लॅरिटी जशी असते तसं त्याची प्राइस असते. आता पुढचा प्रश्न असा असतो की त्याच्यामध्ये कलर पण असतो, जसं प्राइस असते, जशी क्लॅरिटी वरती जाते तसंच त्याची प्राइस वरती जाते. आता ह्याच्यामध्ये अजून एक प्रकारमध्ये ग्रॅमेज कशाला म्हणतात? सोन्याचं वजन. अजून कोणी काही सांगू शकतं? तसंच आहे ना, सोन्याचं वजन म्हणजे सोन्याचं ग्रॅमेज. तसंच ह्याच्यामध्ये कॅरेटेज असतं, म्हणजे डायमंडचं वजन. डायमंडचं वजन जसं असतं तसंच कॅरेटेज असतं, त्याला कॅरेटेज म्हटलं जातं, कॅरेट म्हटलं जातं. तर याच्यामध्ये
ची चमक नेहमी असते. तो डायमंड म्हणजे कोणता येतो? हॉलमार्क म्हणजे काय असतो? फक्त 22 कॅरेट लिहिलेला म्हणजे गोल्डचा हॉलमार्क नसतो, तर त्याच्यावरती गव्हर्नमेंटचा एक स्टॅम्प असतो, HUID number असतो, 6 अंकी नंबर, ज्याच्यात अल्फाबेट आणि नंबर एक हे दोघं गोष्टी असतात, 6 अंकी. त्याच्यानंतर गव्हर्नमेंटचा एक लोगो येतो की कोणत्या ज्वेलर्सकडनं ते हॉलमार्कचे दागिने खरेदी केलेले आहेत म्हणून. आणि PNG मध्ये जर तुम्ही कोणतंही जुनं सोनं एक्सचेंज करायला आले तर आपण हळदी असते. प्लस 24 कॅरेटचा जर तुम्ही वेढणी वगैरे घेतली, पिळ्याची अंगठी, तर PNG jewellers मध्ये त्याला मजुरी लागत नाही. तुम्ही कोणतीही वस्तू घ्यायला या, मजुरी लागणार नाही पिळ्याच्या अंगठीला, पण जर दागिने घेतले लागू शकते. इन्व्हेस्टमेंट जे करतात त्यांना बिना मजुरीचं हवं असतं आणि ते 24 कॅरेट आपण बिना मजुरीची अंगठी पण देतो त्याच्यात, पिळ्याची अंगठी. डायमंड विषयी जी आपण माहिती सांगितली त्याला पण डायमंडला पण रिसेल व्हॅल्यू असते. घेतले तर त्याची अमाऊंट झिरो होऊन जाईल, पण तशातला कोणताही प्रकार नसतो, त्याला पण रिसेल व्हॅल्यू दिलेली असते आपण.
खूप पैसे ठेवतात की बाजूला, मला माहिती आहे. तर मला स्कीम विषयी सांगायचं आहे, पण मला ना एक दोन तीन प्रश्न आहेत जे आपल्या लेडीजला माहिती आहेत की नाही हे मला विचारायचं होतं. जसं आता 24 कॅरेट प्युरिटीचं सोनं म्हणजे किती कॅरेट, म्हणजे 24 कॅरेट प्युरिटीचं सोनं म्हणजे किती प्युअर असतं ते? आपल्याकडे उत्तर आहे का? हा, 916.
999.
Very good. अजून? 99. बर, काय उत्तर आहे? 99च आहे का? वेगळं उत्तर आहे. बर, आली आली. तुमच्या तर घराबरोबर रिलेशन आहे आमच्या.
9.5.
Very good. तर कसं आहे माहिती आहे का, सोन्याची प्युरिटी जशी असते त्याच्यामध्ये ना सोन्यामध्ये ना दोन प्रकारचे 995 हे दोन प्रकारे असतं. एक म्हणजे 999. 100% सांगणारे कोण होते? 100%. हा, तर 100% नसतं बरं का. तर 99.9, 999 आणि 995. बरं, त्याच्यानंतर आपण जे घालतो गळ्यामध्ये ज्वेलरी, ती किती पर्सेंट प्युरिटीची असते? आता थोडंसं जेंट्समध्ये फिरूयात ना, काहीतरी चान्स. बरोबर, 916. 916 म्हणजे किती कॅरेट? 22 कॅरेट. बरोबर. 916 म्हणजे 22 कॅरेट प्युरिटी. हां, आता हे जे ना, हे जे असं सोनं जे आहे ना, त्याच्यामध्ये ज्वेलरी आहे, प्युअर सोनं आहे. तर आता मला स्कीम अशी सांगायची आहे तुम्हाला भिशीची. भिशीची स्कीम अशी आहे की प्रत्येक ज्वेलरी शॉपमध्ये भिशीची स्कीम असते. प्रत्येक ज्वेलरी शॉपमध्ये आहे ना भिशीची स्कीम? थोडंसं आहे ना,
आवाज खूप जास्त येतोय सगळ्यांचा. एक 5 मिनिटं शांत राहा फक्त. झालंय, 2च मिनिटाचं काम आहे.
मागे आवाज येतोय का? येतोय येतोय. बरं, स्कीम अशी आहे की प्रत्येक ज्वेलरी शॉपमध्ये भिशीची स्कीम असते. बऱ्याच लेडीजने लावली पण असेल कदाचित, कुठे ना कुठे तरी चालू असते. त्याच्या मार्फतच सोनं होतं की नाही आपल्याकडे? हा, तर मला असं म्हणायचं आहे की आपल्याकडे पण आहे भिशीची स्कीम. प्रत्येक महिन्याला तुम्ही काही ना काही अमाऊंट तुमची जमा करू शकता. तर माझ्याकडे वेगळं असं आहे की मी माझ्या भिशीमध्ये तुम्हाला 24 कॅरेटचा दागिना सुद्धा देते. दागिना म्हणजे काय? वेढणी, वळ किंवा कॉईन या गोष्टी सुद्धा माझ्याकडे त्या भिशीमार्फत तुम्हाला मिळतात. जसं आता आपले लेकरं लहान आहेत, तर त्यांच्यासाठी आपण आता दागिने घेऊन नाही 24 कॅरेटचं सोनं घेऊ शकतो. एक्झाम्पल सांगते, जर 10,000 रुपये महिना पे केला तर इकडे सांगते जरा, पैसे निघतील थोडेसे. तर 10,000 रुपये महिना चालू केला तर 10 मध्ये बेनिफिट असा होतो की तुम्हाला 7,500 रुपयाचा बोनस मिळतो. जे आपण घालतो ते 22 कॅरेटचे दागिने असतात. ते दागिने जर तुम्ही घेतले तर तुम्हाला त्याच्यामध्ये 7,500चा बोनस मिळतो. तिसरा मुद्दा पण त्याच्यामध्ये असं काय होतं, बऱ्याचदा लेडीज बघतात, लेडीज म्हणतात की आता 22 कॅरेटचं सोनं वापरून खूप कंटाळा आलाय, तर थोडंफार मला एखादा डायमंडचं प्रोडक्ट घेऊन द्या, एखादा डायमंड वापरून बघते मी. तर डायमंडच्या प्रकारची स्कीम आहे आपल्याकडे. आता याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, ही स्कीम तर महिन्याची आहे, मग याच्यामध्ये तुम्ही वन टाइम इन्व्हेस्टमेंट पण करू शकता.
वन टाइम इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी कोणाला तरी बोनस मिळावा लागतो. सोनं, जुनं सोनं सुद्धा तुम्ही तुमच्या लॉकरला ठेवण्याच्या ऐवजी PNG ज्वेलर्सच्या लॉकरला ठेवू शकता. तुमचं जे जुनं सोनं आहे, जे तुम्ही एक्सचेंज करणार आहात किंवा तुम्हाला इन फ्युचर त्याला ते द्यायचं आहे आणि मोडून नवीन घ्यायचं आहे, अशा वेळेस तुम्ही ते सोनं द्या, त्या सोन्याला आजचाच भाव लागेल. 24 कॅरेटचं दिलं तर 24 कॅरेटचा भाव लागेल, 22 कॅरेटचं दिलं तर 22 कॅरेटचा भाव लागेल. जेवढं तुम्ही सोनं मला द्या, त्या सोन्याच्या भावानुसार आजचं सोनं तुमचं बुक होतं, नवीन सोनं तुमचं बुक होतं. आजचाच भाव. वर्षभराने ती जी मजुरी लागेल त्या मजुरीच्या 50% ऑफ मिळेल.
माझं मत आहे.
समजली स्कीम? कोणा कोणाला समजली? तुमचा खूप जोरात आवाज.
आता जेवणाचा टाइम होत चाललाय, प्रत्येकाचा आवाज मोठा येणार आहे.
हो, तेच तर. तर अशा पद्धतीने ही स्कीम आहे.
आपण सर्व सोबत
हो, स्कीम या दोन प्रकारच्या आहेत. बाकीची इन्फॉर्मेशन तुम्हाला, हे माझे सगळे कलिग्स आहेत, यांना तुम्ही भेटू शकता.
चार पाच प्रश्न विचारू आणि त्यांना गिफ्ट देणार आहे. ठीक आहे.
कोणाची मदत
2 मिनिटं मागे जा, बाईट
त्यांना त्यांच्यातर्फे आम्ही धन्यवाद करतो. त्यांच्यासाठी तुम्ही टाळ्या वाजवूया. ह्या ताई जे उभ्या आहेत ते सुद्धा.